नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D public school and junior college, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
मांडा वासुंद्री रोडवरील ड्रेनेजच्या तुटलेल्या जाळीमध्ये अडकलं रिक्षाचं चाक. मांडा पश्चिमेतील पंचवटी ते वासुंद्री रोडवर मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले असून त्यामध्ये पावसाचं पाणी भरल्यामुळं वाहन चालक नागरिकांना चालण्यासाठी रस्त्याचा अंदाज येत नाही. त्यातच ड्रेनेजच्या लाईनवर टाकलेल्या जाळ्याची दुरवस्था झाली असून त्या तुटलेल्या अवस्थेत असल्यानं तेथे वारंवार अपघाताच्या घटना घडत आहेत. काल सोमवारी सायंकाळच्या सुमारास एका रिक्षाचं चाक तेथील तुटलेल्या झाकणामध्ये अडकल्यानं मोठी दुर्घटना होता होता वाचली. त्यामुळे प्रशासनानं या बाबीकडे गांभीर्यानं बघून वेळीच लक्ष देण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.